तिथं यावं आणि त्या कुर्डू गावातल्या लोकांसाठी रस्ता तयार करावा.
बरं, सगळ्यांना तुम्ही आवाहन करताय, सगळेजण जाऊया, आमचे प्रतिनिधी देखील जाऊन त्या ठिकाणी सगळी शहानिशा आणि पाहणी करतीलच. मात्र रुपालीताई, सरपंच मोठे की IPS अधिकारी मोठे? एका बाजूला खरोखर प्रकरण खरं की खोटं याची शहानिशा उपमुख्यमंत्र्यांनी देखील त्यावेळेला करणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी दरडावलं हे महाराष्ट्रानं पाहिलं. अंजलीताई, मी आपल्याकडे येतो. अंजलीताई, माढ्याचे तहसीलदारांनी दिलेला 3 पानी अहवाल मात्र काय सांगतोय याची उत्सुकता महाराष्ट्राला देखील लागू नये, कारण ज्या प्रकारे वैध की अवैध त्यापेक्षा त्याची असलेली जी कालमर्यादा आहे तीही ओलांडल्याचं त्यामध्ये स्पष्ट होताना दिसतंय. आणि पाणंद रस्ता झाला की नाही झाला, त्यासाठी मुरुमाचा वापर झाला की नाही झाला याची शहानिशा होईलच. मात्र अंजलीताई, तहसीलदारांचा 3 पानी अहवाल.
मला एक्झॅक्टली तेच म्हणायचं होतं. आता रुपाली ठोंबरे जे म्हणाल्या त्या अमुक गोष्टी त्यांच्या बरोबर आहेत, पण जे अहवाल आज आता माझ्या पुढे समोर आहे आणि मी तो वाचतेय, तर त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय की हे काम अतिशय म्हणजे अवैध होतं.
हो, प्लीज.
आता मी त्यातला एक पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवते. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे नमूद आहे की केंद्र राज्य शासन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही योजनेतनं गावतळी, शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले, बंधारे वगैरे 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 ही जर कामं असतील तरच उपसा करण्याचा किंवा उत्खनन करण्याची परमिशन आहे.
बरोबर.
पण त्यातलं मात्र गट नंबर 575-1 मधील उत्खनन हे कुठच्याही अमुक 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 पैकी कुठल्याही याच्यात बसत नाही, तर गौण खनिजापैकी कशातच नाही, त्यामुळे सदरचं उत्खनन हे अवैध व बेकायदेशीर आहे असं दिसून येते.
हम्म हम्म
असा माझा रिपोर्ट नाहीये, त्यांचा रिपोर्ट आहे आणि त्या शासनाच्या रिपोर्टमध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे.
हम्म
आता महत्वाचे मुद्दे याच्यातले काय आहेत?
हम्म
एक तर त्या महाराष्ट्र शासन हे जे चालतं हे रुल्स ऑफ बिझनेसवर चालतं आणि रुल्स ऑफ बिझनेस म्हणजे काय की प्रत्येकाला आपली एक कार्यमर्यादा असते, त्याप्रमाणेच त्यांना काम करावं लागतं, त्याच्या बाहेर काम करता कामा नये.
हम्म
तर आता मुख्यमंत्र्यांनी काय काम करावं, मंत्र्यांनी काय काम करावं याचे प्रोसिजर्स, कमांड, कोण कोणाशी कसं बोलू शकतो हे सगळं त्या रुल्स ऑफ बिझनेस मध्ये लिहिलेलं आहे.
हम्म
आत्ताच्या घटकेला खरं तर उपमुख्यमंत्री पदच नाहीये, हे पद बनवलं गेलंय.
हम्म बर
महाराष्ट्रात एकच्या ऐवजी दोन बनवली गेली आहेत, त्यामुळे it is not a constitutional post at all. त्यांचं आत्ताच्या घटकेला कॉन्स्टिट्युशनली ते फक्त फायनान्स मिनिस्टर आहेत आणि इतरही त्यांच्याकडे बऱ्याच मिनिस्ट्री आहेत. तर त्यांच्याकडे होम किंवा रेव्हेन्यू, ज्याच्यात हे दोन्ही उत्खनन करणं हे फक्त रेव्हेन्यू मध्ये येतं आणि पोलिसांनी तिथे कारवाई केली म्हणून होम डिपार्टमेंट येतं. या दोन्ही डिपार्टमेंटपैकी एकही त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे as per Maharashtra rule of business Ajit Pawarji who is a finance minister, त्यांचं काहीच काम नाहीये, ते कधीच करू शकत नाही.
रुपालीताई येतो आपल्याकडे.
दुसरी गोष्ट, त्यांनी जे केलं त्या महिलेशी फोनवर जे ते बोलले त्याला कायद्याच्या भाषेत दोन कायदे आहेत. एक म्हणजे BNS 351, तर 351 मध्ये लिहिलंय दुसऱ्या व्यक्तीला भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने धमकवणे, त्यांच्या इच्छेविरुद्ध
रुपालीताई येणार, मी सविस्तर बोलू देईन.
किंवा कायदेशीररित्या जे करण्याचे अधिकार आहेत ते करण्यापासून रोखणे, हे 351 खाली सरळ सरळ येतं. तर इतरांवर जसे गुन्हे झालेत, खरं तर अजित पवारांवर झाला पाहिजे, कारण ते जे काम थांबलंय ते त्यांच्यामुळे थांबलंय आणि खरं तर त्यांच्यावर FIR झाला पाहिजे. म्हणूनच मी ती आपली लिगल रेमेडी आहे म्हणून मी कंप्लेंट दिलेली आहे.
बर
ते झालं नाही तर त्यांच्यावर विरुद्ध FIR मी कोर्ट थ्रू करून घेणार आहे. आणि हे कशासाठी, मला काही त्यांच्याशी दुश्मनी बिलकुल नाहीये.
बर
ajit pawar असे असंख्य लोक आणि असंख्य मंत्री भ्रष्टाचार करत असतात. माझा फक्त याच्या मागचा हेतू एकच आहे की आता जसं त्यांनी धमकावलं कार्यकर्त्यांसाठी, तसं कुठेही कोणीही राजकारणी कधीही धमकू नये कुठल्याही माणसाला.
बरोबर आहे, आपला उद्देश लक्षात आला मला ताई. विकास लवांडेजी, मी खरं तर आपल्याकडे येणार होतो, मात्र ज्या प्रकारचे प्रश्न यावेळेला उपस्थित केलेले आहेत रुपालीताईंकडून आपण उत्तर घेऊयात. मी लगेच आपल्याकडे देखील वळतोय. रुपालीताई.
अजितदादांनी कोणताही गुन्हा.